ई प्रशासन विषयक 27व्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन यंदा मुंबईत करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या हस्ते आज या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. विकसित भारत, सुरक्षित आणि शाश्वत ई सेवा वितरण अशी या परिषदेची संकल्पना आहे, अशी माहिती राज्य शासनाच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि केंद्राच्या सार्वजनिक तक्रार विभागाचे सचिव व्ही. श्रीनिवासन यांनी काल मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. राज्य शासनानं ई प्रशासनाअंतर्गत राबवलेले विविध उपक्रम या परिषदेत प्रदर्शित केले जातील. अशा उपक्रमांची व्याप्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करणं हा या परिषदेचा उद्देश आहे, असं सौनिक यांनी सांगितलं. अमृत काळात अद्ययावत प्रशासकीय सुधारणांना प्राधान्य देणं आणि सेवा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं यासाठी काम करणं या परिषदेचं उद्दिष्ट आहे, असं श्रीनिवासन यांनी सांगितलं. या परिषदेदरम्यान 16 उल्लेखनीय उपक्रमांना ई गव्हर्नन्स 2024चे राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केले जातील.